नमस्कार. लग्नेशाची स्थानागत फळे. प्रथम स्थानाचा अधिपती पत्रिकेचा सर्वसाधारण दर्जा ठरवण्यात महत्त्वाचा भाग घेतो. लग्नेश हा जीवनदायी ग्रह आहे, त्याच्यात प्रचंड शक्ती आहे. आरोग्याच्या दृष्टीने ही शक्ती रोगाविरुद्ध झगडण्याच्या बाबतीत महत्त्वाची असते. त्याचप्रमाणे मानसिकदृष्ट्या व्यक्तीच्या महत्त्वाकांक्षा, दर्जा, भाग्य, सौख्य आणि संपूर्ण व्यक्तीच्या अस्तित्वाच्या दृष्टीने लग्नेश महत्त्वाचा असतो. कुंडलीत लग्न व लग्नेश म्हणजे स्वतः आपण, आपलं अस्तित्व, आपल्या आवडीनिवडी, आपला जीव. लग्नेश ज्या स्थानात जातो त्या स्थानानुसार आपली शारीरिक मानसिक शक्ती खर्च होते. अर्थात लग्नेश जर सप्तमात असेल तर सतत स्त्री संबंधित विचार, लग्नेश पंचमात असेल तर संतती संबंधित विचार, लग्नेश दशमात म्हणजे महत्वाकांक्षेत वाढ, प्रगतीचा ध्यास, लग्नेश षष्ठात म्हणजे रोगाविरुद्ध झगडण्यात शक्तीचा व्यय होतो. लग्नेश सर्वसाधारण ज्या भावात जातो, ज्या भावेशाबरोबर असतो त्या भावाची ग्रहांची उन्नती करतो, मात्र 6, 8 आणि 12 भाव सोडून. त्याचप्रमाणे लग्नेश जर प्रथमात असेल म्हणजे लग्नेश लग्नात असेल तर आरोग्य चांगले लाभते, दीर्घायुष्य देतो, जीवनात आत्मविश्वासाने असे माणसे वागतात, आनंदी वृत्ती व सौख्य देतो जर लग्नेश लग्नात असेल तर. त्याचप्रमाणे लग्नेश जर द्वितीय स्थानात असेल, दुसऱ्या स्थानामध्ये असेल तर पैसा मिळवण्याकडे स्वतःची प्रवृत्ती असते, आपमतलबीपणा, स्वार्थीपणा असतो, उत्कृष्ट धनप्राप्ती अशा लोकांना होते. खाण्यापिण्याच्या आवडीनिवडीकडे जास्त या लोकांचं लक्ष असतं. स्वकष्टार्जित धनलाभ जास्त असतात. कुटुंबात कर्त्या पुरुषाचा मान जास्त असतो जर लग्नेश द्वितीय स्थानामध्ये असेल तर. त्याचप्रमाणे जर लग्नेश तृतीयामध्ये असेल म्हणजे तृतीय स्थानामध्ये असेल तर व्यक्ती पराक्रमी, शूर असते, धाडसी, साहस, कर्तृत्व देतो. जर लग्नेश ग्रह तृतीयात असेल तर विचार प्रगल्भ असतात, नोकरी चांगली लाभते, प्रवास योग उत्कृष्ट होतात. तृतीयात ज्या ग्रहाबरोबर लग्नेश असेल त्या ग्रहाच्या कारकत्वात असणाऱ्या गोष्टींची आवड, छंद, प्रगती त्या व्यक्तीला होते.
बुधाबरोबर असता लिखाण वाचन होते. शुक्राबरोबर असता कलेचा छंद जास्त असतो. हर्षल नेपच्यून बरोबर असता लांबचे प्रवास, दूरचे प्रवास जास्त होतात. गूढशास्त्राची आवड अशा लोकांना असते जर लग्नेश तृतीयामध्ये असेल तर. जर लग्नेश चतुर्थ स्थानात असेल तर मातृसौख्य चांगले लाभते, आईवर प्रेम असते, वाहन सौख्य, ग्रह सौख्य देतो, मनाने सज्जन प्रेमळ लोक असतात. राजयोगाच्या दृष्टीने हा योग अत्यंत महत्वाचा होतो जर लग्नेश चतुर्थात असेल तर. जर लग्नेश पंचमात असेल तर असे लोक अत्यंत बुद्धिमान, हुशारी असतात, विद्या पूर्ण होते, संतती सौख्य अशा लोकांना चांगले लाभते. व्यक्तीवर संततीचे व व्यक्तीचे संततीवर उत्कृष्ट प्रेम असते. अत्यंत भाग्यवान व्यक्ती असे लोक असतात जर लग्नेश पंचमामध्ये असेल तर. पंचमात असणे म्हणजे शुभयोग. त्याचप्रमाणे जर लग्नेश षष्ठात असेल तर आरोग्य चांगले राहत नाही. रोगाविरुद्ध झगडण्याची शक्ती या लोकांमध्ये कमी असते. शंकाखोर असे लोक असतात, काळजी करणारे असतात, चिरचिरे लोक असतात. स्वतःला सुख लाभून घेण्याची कला यांच्यामध्ये नसते. नेहमी असंतुष्ट असतात. जीवनात अनेक वेळा पराभव, अपमान होतात जर लग्नेश षष्ठात म्हणजे रोगस्थानामध्ये असेल तर. त्याचप्रमाणे जर लग्नेश सप्तमात असेल तर स्त्रियांच्या अधीन असे लोक लवकर होतात. स्त्रियांचा पगडा जास्त असतो. समजूतदारपणा, नमते घेणे चांगले जमते. वैवाहिक सौख्य अशा लोकांना चांगले लाभते. असे माणसे स्पर्धा असलेल्या गोष्टीत लवकर विजयी होतात. धंद्यात भागीदारी जर केलेली असेल तर चांगले लाभ मिळतात. असे माणसे वीर्यवान, बुद्धिमान असतात. प्रवास योग या लोकांना चांगले होतात, म्हणजे प्रवास या लोकांना चांगला होतो जर लग्नेश सप्तमात असेल. जर लग्नेश अष्टमात असेल तर अशा व्यक्ती रोगिष्ट असतात. हा योग आयुष्य कमी करतो. भाग्योदय होत नाही. इच्छा आकांक्षांना जीवनात संधीच मिळत नाही. मूत्राशयाचे, गुह्य इंद्रियांचे रोग या लोकांना होऊ शकतात जर लग्नेश अष्टम स्थानामध्ये असेल तर. त्याचप्रमाणे जर लग्नेश भाग्यात म्हणजे नवम स्थानात असेल, अत्यंत उत्कृष्ट भाग्यकारक योग असा होतो. उत्तम कार्येश, कार्यामध्ये यश, नावलौकिक, कीर्ती लाभते, तीर्थयात्रा होतात, उपासना, धार्मिक गोष्टींची आवड, त्यात प्रगती होते. अत्यंत सज्जन लोक असतात. समृद्धी या लोकांना लाभते. वडील माणसांना मान देता येतो.
आणि मान देतात पण. विनय, नम्रता अशा लोकांमध्ये जास्त असते. दूरचे प्रवास या लोकांना होतात. या लोकांचा उत्कृष्ट भाग्योदय होतो जर लग्नेश नवमात म्हणजे भाग्यात असेल. त्याचप्रमाणे लग्नेश जर दशमात असेल, दशमात हा योग व्यक्तीला जीवनात ऊर्जित अवस्था देणारा असतो. उद्योगधंद्यात प्रगती, मानाचे स्थान, उच्च जागा, अधिकाऱ्याच्या जागा देतो. सामाजिक दर्जा, मान मिळतो. अशा व्यक्ती अत्यंत कार्यशील, कर्मयोगी व स्वकर्तृत्वावर विश्वास ठेवणारे असतात. अशा व्यक्तींना थोड्या काळामध्ये प्रगती लवकर करता येते. थोड्या काळात प्रगती करता येण्यासारखी परिस्थिती या लोकांना लागते. सरकारी नोकऱ्यांमध्ये लवकर प्रमोशन या लोकांना मिळते. व्यापारिक वर्गाला उत्कृष्ट लाभ होतात. दशमाबरोबर वा गुरुबरोबर असता लग्नेश अशा व्यक्ती थोर पुरुष होतात जर लग्नेश दशमात असेल तर. जर लग्नेश लाभात म्हणजे एकादश स्थानामध्ये असेल, आर्थिक लाभ उत्कृष्ट होतो. जीवनात ऐहिक सांपत्तिक दर्जा चांगला असतो. मित्रमंडळ चांगले लाभते. इच्छा आकांक्षा या लोकांच्या लवकर पूर्ण होतात जर लग्नेश एकादश स्थानामध्ये असेल तर. जर लग्नेश द्वादशात असेल म्हणजे व्ययस्थानामध्ये असेल तर व्ययात हा योग व्यक्तीला सुख लाभू देत नाही. व्यवहार ज्ञान बिलकुल नसते. सतत काळजी, चिंताग्रस्तपणा देतो. जीवनात चांगल्या संधी लाभत नाहीत. जीवनात असे लोक अतिशिस्त आचार वगैरे गोष्टींशी बंधने लावून घेतात. स्वतःला अशी अतिशिस्तीमध्ये लावून घेतात. लांबचे प्रवास, स्थलांतर, स्थानत्याग या लोकांना करावा लागतो. पापग्रहाबरोबर जर हा योग होत असेल तर बंधन योग, दंड होतात. शुभग्रहाबरोबर हा जर योग होत असेल तर सेवावृत्ती, दातृत्व, आध्यात्मिक प्रगती हा योग लाभून देतो. जर व्ययामध्ये लग्नेश असेल तर लग्नेशाचे स्थानागत फळे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. प्रथमात, द्वितीयात, चतुर्थात, सप्तमात, दशमात, एकादशात. पण 6, 8, 12 म्हणजे षष्ठात, अष्टमात आणि द्वादशात हे योग जास्त काही लाभदायक नसतात. लग्नेश जर 6, 8, 12 मध्ये असेल तर तो जास्त लाभकारक योग बनत नाही. लग्नेश बलवान पाहिजे. लग्नेश जर बलवान असेल तर त्या व्यक्तीची कुंडली खूप चांगली मानली जाते. म्हणून तुमच्या कुंडलीमध्ये लग्नेश कुठे आहे ते पहा आणि या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमच्या कुंडलीमध्ये लग्नेश म्हणजे प्रथम स्थानामध्ये कोणती राशी आहे, त्या राशीचा स्वामी कोणता आहे, तो आपला लग्नेश होतो. म्हणून तुमच्या कुंडलीमध्ये कुठे आहे तो मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.